येणाऱ्या एकोणतीस तारखेला सगळ्या बहुजनांना एकत्र करून आम्ही मनुस्मृतीचे दहन करणार आहोत महाडमध्ये बलिदान गेलं तरी चालेल पण पुस्तकात मनुस्मृती येऊन देणार नाही असं वक्तव्य थेट आमदार जितेंद्र आव्हाड यांनी केलं आहे स्त्रियांविषयी जे मनुस्मृतीमध्ये लिहिलं आहे ते वाचा ज्योतिबा फुले यांनी शाळा सुरू केली नाही तोपर्यंत ब्राह्मणस यांना देखील शिक्षण घेता येत नव्हतं एकोणीसशे पन्नासला ला संविधान म्हणजेच मनुस्मृती असल्याचं सांगितलं बाबासाहेबांनी महिलांसाठी मनुस्मृती जाळली कार्यकर्ते पेटून उठतील हा देशावरती हल्ला तर तमिळनाडू पेरियार आणि आंबेडकर यांनी याला विरोध केला के होता महाडला ज्योती पेटवली तर संपूर्ण ही ज्योत पेटेल असं वक्तव्य त्यांनी केलं त्याचबरोबर जनतेच्या डोळ्यात भाजपा हद्दपार दिसत होता निवडणुकीच्या वेळी ही निवडणूक जनतेने हातात घेतली होती कोणीही काही न बोलता मत लोक मतदार करून घरी निघून गेले न बोलणारी लोक ही फार डेंजर असतात ती सत्तेच्या विरोधात असतात असं वक्तव्य त्यांनी या ठिकाणी केलं आहे एकोणीशे पन्नास साली जाहीर केलं गेलं म्हणजे याचाच अर्थ की हळूहळू संविधानाला टाचणी लावण्याचा प्रयत्न केला जाणार आहे आणि त्याला आम्ही कडाडून विरोधी येणाऱ्या एकोणतीस तारखेला महाड येथे सर्व बहुजनांना एकत्र करून या सरकारचे जे नवे उद्योग आहे समज पुस्तकांमध्ये मनुस्मृती आणणे ह्याच्या विरोधात आम्ही मनुस्मृतीचे दहन जे बाबासाहेबांनी केलं होतं त्याचं स्मरण ठेवून बाबासाहेबांच्या चरणांशी लीन होऊन आम्ही तेच धोरण अवलंबणार आहोत आम्ही देखील मनुस्मृतीचं धन करणार आहोत आणि मनुस्मृतीला आमचं बलिदान गेलं तरी चालेल पण मनुस्मृती पुस्तकात आम्ही येऊ देणार नाही पुस्तकांमध्ये आणून आमच्या लहान बालकांची मन खराब करायची मी सगळ्यांना आव्हान करतो की तुम्ही बाकी काहीच वाचू नका चातुर्वर्णे वाचू नका भेदभाव वाचू नका शिक्षणा संबंधात जे काय लिहिलंय ते वाचू नका तुम्हाला सगळ्यांना आई आहे तुम्हाला सगळ्यांना बहिणी आहेत स्त्रियांविषयी मनुस्मृतीमध्ये जे वाचलंय ते इथल्या सर्वसामान्य माणसाला तो कुठल्याही वर्णातला असो आपल्याकडे चार वर्ण आहेत त्या चार वर्णातल्या कुठल्याही पुरुषाला ते मान्य आहे का स्त्रियांविषयी जे काय लिहिलंय ते त्यांनी ते मला सांगावं आणि आता तुम्ही सगळ्यांनी खास करून माझ्या बहिणींना माझ्या मातांना मी आव्हान करतोय की तुम्ही वाचा तुमच्याबद्दल काय लिहिलेलं आहे आणि म्हणूनच जोपर्यंत ज्योतिराव फुले महात्मा ज्योतिबा फुले यांनी शाळा उघडली नाही तोपर्यंत इथल्या ब्राह्मण स्त्रियांनाही शिकता येत नव्हतं ह्याचं कारण एकच मनुस्मृती त्या मनुस्मृतीचं दहन आम्ही महाडला जाऊन करणार आम्ही कुठल्याही पक्षाचं नाव घेत नाही पण महाविकास आघाडीचं जे धोरण आहे त्या धोरणानुसार आम्ही मनुस्मृतीचं एकोणतीस तारखेला महाड येथे दहन करणार